मित्रांनो, हे बघा, इथं जे पण लोक झोपलेत ना रस्त्यावर, तर रात्रीचे दोन वाजून गेले आणि आता हे बघा प- अं, ती गाडी आलेली आहे एक पिकअप आणि हे लोकांनी विचारलं की पाणी वगैरे पाहिजे का तुम्हाला. हे बघा, ती गाडी पूर्ण पाण्याची गाडी आहे, त्याच्यामध्ये पूर्ण बाटल्या आहे पाण्याच्या आणि ते आमच्यासाठी पण घेऊन आलेत बघा. हे बघा, म्हणजे किती काळजी आहे बघा या लोकांना. हा, दोनच द्या. तुम्ही इथलेच का?
हो, इथलेच नेरूळचे.
नेरूळ.
हा.
हे बघा मित्रांनो, हे बघा किती सेवा करताय बघा मस्त. आणि हे बघा, ह्या सील पॅक अशा पाण्याच्या बाटल्या आहे. ह्या आम्हाला दोन बाटल्या दिल्या ह्या आणि इकडे यांना पण दिल्या बाटल्या. झोपा, झोप येते ना?
नाही ना, झोप येत.
नाही का?
झोप कशी काय येईल? मच्छर आहे.
मच्छर ना, हा तेच ना, चावताय ते. अं,
मच्छ ते याच्यामध्ये घुसाले ते.
हा ते ना चावले का इतकी खाज येते की म्हणजे.
हे मोठाले मच्छर आहे ते.
हा, मोठेच ना.
डास आहे डास.
हा डास. आता काय करणार आहे, <laughs> त्याच्यामुळे मला पण झोप येईना बा.
नाही, मी लई टाईम जागा झोपच येत नाही, याच्यात घुसलं तरी झोप येत नाही.
हा बरोबर आहे. झोपा मग काय, आता काय करताय.
काय करणार?
चला काय नाही, जाईल दिवस निघून, रात्र निघून जाईल कशी पण.
हा मग काय, आता जायचंच नाही म्हणलं परत.
हा मग काय.
हा, काय हो जरा.
काय हो. <laughs>
मच्छर मग खाल्लं तरी झालं नाक.
मग काय. तर बघा, रात्रीचे दोनच्या पुढचा हा टायमिंग आहे हा वाशीतला रस्त्यावर. पहिल्यांदा मी झोपलो असेल मित्रांनो रस्त्यावर आणि मीच काय, अनेक लोक असे रस्त्यावर पहिल्यांदाच झोपले असतील नाही का. ते बघा, भरपूर रात्रीचे लोक अजून त्या बाजूने येत आहे. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, अं, बऱ्याच ॲम्ब्युलन्स इकडे पण गेल्यात बरं का. मराठा बांधव त्या दिशेनं तिकडे खूप आहे. आम्ही म तिकडून अं, आम्ही फार दूरवर आ, झोपण्यासाठी आलेलो आहे. तर कोणाला काही तकलीफ झाली तर ॲम्ब्युलन्सची पण सोय आहे या ठिकाणी, त्यामुळं काळजी करण्याचंच काही कारण नाही आहे. कारण की बऱ्याच अ, घरी जे पण राहिलेत आणि त्यांच्या घरचे काही मराठा आंदोलनामध्ये जे आलेत लोक, तर त्या घरच्यांना आहे ना फार काळजी लागते की आता काय होईल आणि कसं होईल. पण काय नाही, इथं व्यवस्थित आहे, काळजी घेतात ते लोक. तर मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करा, आवडला असेल तर शेअर करा.